महाविकास आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ ग्रामसभा कलेक्टरदारी धरणे आंदोलन. महाविकास आघाडी, इंडिया अलायन्स तसेच सामाजिक संघटनेच्या वतीनं दिनांक 13 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजतापासून ग्रामसभा कलेक्टरदारी धरणे आंदोलन करण्यात आलं. 3 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या रखडलेल्या निवडणुका घेण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले असून ग्रामसभा कलेक्टरदारी आंदोलनातून ठराव घेऊन जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आलाय. निवडणुका लवकरात लवकर घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी जिल्ह्यातील काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, ठाकरे गटाच्या नेत्यांसह पदाधिकारी व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लोकप्रतिनिधींची आंदोलनात मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
या आंदोलनामागचा उद्देश आहे की आम्ही मागच्या 3 वर्षापासून ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिकेचे इलेक्शन झाले नाही. या देशातलं, केंद्रातलं आणि राज्याचं सरकार लोकांना चेक करण्याचं काम करते का? लोक याचा विरोध करते का नाही करत? यदा कदाचित समोर विधानसभा आणि लोकसभेच्या इलेक्शन घेता नाही आले तर लोकांचा रोष येऊ शकते का? म्हणून मागच्या 3 वर्षात कुठेही आंदोलन नाही झालं. ही गांधीजींची भूमी आहे. इथून, ठीक आहे, क्रांतीचा इन्कलाब स्वातंत्र्याचा निर्माण झाला होता. तसंच आम्ही पहिला आदर्श आंदोलन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका न होण्याच्या विरोधात, म्हणजे निवडणुका झाल्याच पाहिजे म्हणून आम्ही आज घेतला आहे. त्याची सुरुवात महाराष्ट्रातून वर्धा या जिल्ह्यातून झाली. राज्यघटनेच्या कलम 273, भारतीय राज्यघटनेच्या 72व्या, 73व्या आणि 74व्या घटना दुरुस्तीनुसार कलम 243 के आणि ZA नुसार 5 वर्षाचा कार्यकाल या स्थानिक स्वराज्य संस्थेचा संपल्यानंतर इलेक्शन घेणं अनिवार्य आहे 6 महिन्याच्या आत. तरी हे सरकार ओबीसी आरक्षणाचा केवळ मुद्दा समोर करून निवडणुका पुढे रेटत आहे आणि या देशात लोकशाही खतम करून नोकरशाही आणत आहे.
ये ओबीसी आरक्षण एक बहाना है, फिर नहीं आना ये सरकार ने जाना है. ज्यांना ओबीसीचं नेतृत्व मुळात मान्य नाही, असा सरकार ओबीसी आरक्षणाची आड घेऊन 2.5 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास कोणत्या ना कोणत्या प्रकारे दिरंगाई करत आहे, वेळ काढत आहे. ही बाब योग्य नाही, असंवैधानिक आहे. याच्यासाठी ग्रामसभा कलेक्टर यांच्या दारी हे आज या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलं आहे.
आम्ही हे जे आंदोलन करत आहे, हे ग्रामसभा कलेक्टरदारी हे याच्यासाठी करत आहे की ह्या देशातली लोकशाही ही संपूर्णतः नष्ट करण्याच्या मार्गावर आपले भारताचे पंतप्रधान, भाजप सरकार हे लागलेलं आहे. आणि आपल्याला माहित आहे, गेल्या 3 वर्षापासून 356 ग्रामपंचायती, 8 पंचायत समित्या, 7 नगरपालिका, 3 नगरपंचायती आणि 54 जिल्हा परिषद सदस्य आणि 110 पंचायत समिती सदस्य अशा संस्थांच्या ह्या निवडणुका अद्यापर्यंत झालेल्या नाही आहे. आणि प्रशासनामार्फत प्रशासकातर्फे हे सर्व देशाचा कारभार, ह्या जिल्ह्याचा कारभार चालू आहे आणि याच्यामध्ये प्रशासक म्हणजे तुम्हाला माहित आहे की हुकुमशाही आहे. जे काही स्थानिक प्रतिनिधी आहे भाजपचे, ते ह्या प्रशासकावर दबाव टाकून आपल्या मर्जीतनी कामं करून राहिलेले आहे. आपल्या मर्जीने हे भ्रष्टाचार करत आहे, घोटाळे करत आहे. अशा या भाजप सरकारला पटरीवर आणण्यासाठी आम्ही आज हा कार्यक्रम घेतलाय. आम्ही हा आपला लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि जनता ही लोकशाहीच्या मार्गाने संविधानाला मानणारी आहे हे दाखवण्यासाठी आम्ही हे सर्व करत आहोत.
नाही, मुळातच हे सरकार हे असंवैधानिक पद्धतीने राज्यकारभार करून राहिला. संविधानामध्ये ज्या तरतुदी दिल्या आहे की जिथे कुठलेही लोकप्रतिनिधी हा पद हे 6 महिन्यापेक्षा जास्त रिक्त राहू शकत नाही, तिथे ताबडतोब निवडणुका झाल्या पाहिजे. तिथे कुठल्या तरी खोट्या ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेले 2.5-3 वर्ष झाले विविध प्रकारच्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकांचे इलेक्शन यांनी टाळले आहे. मूळ मुद्दा त्यांना इलेक्शन टाळण्याचा हाच आहे की त्यांना स्वतःचे लोकप्रतिनिधी निवडून येण्याची शाश्वती नाही आहे आणि म्हणून त्यांनी अशा प्रकारची योजना तिथे आखलेली आहे. आणि मला असं वाटतं आता हा जो संघर्ष आहे तो संघर्ष हा केंद्रीकृत सत्ता की विकेंद्रीकृत सत्ता असा संघर्ष आहे. एनडीएला ही केंद्रीकृत सत्ता पाहिजे आणि महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सला ही विकेंद्रीकृत सत्ता पाहिजे, कारण की याच आघाडीच्या सर्व, ते महात्मा गांधी असो, नेहरूजी असो, राजीवजी असो, राजीवजींनी तर 1987 ला पंचायत राज विधेयक आणून महिला आरक्षणाचं मोठं काम केलं आणि पंचायत सरकारमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात अधिकार बहाल केले. अशा पद्धतीचं लोकांना लोकांचे अधिकार त्यांच्या गावात सोडवता आले पाहिजे अशी देणारी जी शासन यंत्रणा या राज्यघटनेने दिली, त्या राज्यघटनेवर गदा आणून या सरकारने स्वतःचे प्रशासक स्वतःच्या मर्जीतल्या अधिकाऱ्यांना काम देऊन त्यांना पाहिजे तसं सरकार चालवण्याचं काम या पद्धतीने चालू आहे. आणि गेले 2.5-3 वर्ष लोकांना त्यांचा लोकप्रतिनिधी निवडून न देण्याचा जो अधिकार संविधानाने दिलाय तो पूर्ण काढून घेतलेला आहे. आणि फक्त विधानसभा वेळ आली तर हे लोक विधानसभावर सुद्धा राष्ट्रपती राजवट लावतील आणि फक्त केंद्रातलं सरकार जो एकच माणूस फक्त त्याच्यावर बटनावर सगळे काम करतो, ते अतिशय चुकीचं आहे. हे हुकुमशाहीकडे जाणारं लक्षण आहे. लोकांनी आता जागृत व्हावं, नाही तर येणाऱ्या काळामध्ये आज ग्रामपंचायती आणि नगरपालिका बरखास्त केलेल्या आहेत, उद्या चालून विधानसभा सुद्धा 6 महिने नाही, जसं जम्मू काश्मीरमध्ये 5 वर्षापासून नव्हतं तसं करण्याची इतर राज्यांवर वेळ येऊ शकते. ही आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि आपण आता जागृत होऊन संविधानाच्या संरक्षणासाठी सर्वांनी रस्त्यावर आलं पाहिजे, एवढंच माझं या ठिकाणी.
की ज्या सगळ्या स्वराज्य संस्था आहेत त्यांना कुठेही काम होत नाही आहे. सगळ्या नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायती, जिल्हा परिषदच्या निवडणुका मागच्या 2-3 वर्षापासून थांबलेल्या आहेत. लोकप्रतिनिधी नाही आहेत आणि प्रशासकाच्या माध्यमातून सगळीकडे कारभार सुरू आहे. त्यामुळे हे जे प्रशासक निवड, हे जे लोकनेते निवडले जातात, जे लोकांमधून निवडून येतात, त्यांचं खरं काम असतं की लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवणे आणि त्या समस्या सोडत नाही. आज वर्धा शहरामध्ये सगळीकडे छोट्या छोट्या ओपन स्पेस आहे तिथे पाणी साचलेलं आहे, गावामध्ये डेंग्यूचं थैमान माजलेलं आहे, गावामध्ये पांधन रस्त्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, शेतकऱ्यांच्या शेतमालाचे प्रश्न प्रलंबित आहेत. आणि अशा वेळी प्रशासकाच्या माध्यमातून जो कारभार चालू आहे, मला वाटतं ही एक प्रकारची अघोषित हुकुमशाही महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण भारतात लादलेली आहे. आणि त्या हुकुमशाहीचा निषेध करून खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून सांगितलेल्या लोकशाहीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर प्रस्थापित व्हावं अशी जाग या शासनाला यावी म्हणून हे आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय.